नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE ना आज चौथा दिवस आपले navratriचा ना मग आपल्या गावात देवीच्या दर्शनाला गेलो सकाळी ना तिथे भेटले आपले दादा. दादांच्यावर फोटो काढला जाणार होता रायगड जिल्हा आणि पेण तालुक्यात असलेल्या खरोशी गाव केळंबा देवीच्या दर्शन. हजारो वर्षी केलनीच्या पानातनं प्रगट झालेली केळंबा देवीच्या दर्शनाला. संडे असल्यामुळे 2 किलोमीटर पर्यंत फुल ट्रॅफिक जाम. एवढी भाविक दर्शनाला बघा किती गाड्या घेऊन ना हजारो लाखोच्या संख्येने तिथे दर्शनाला पब्लिक. आम्ही 2 किलोमीटर गाडी लावली आणि आम्ही निघलो आईच्या दर्शनाला चालत. बघा किती गर्दी होती आतमध्ये. गावात घुसताच छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं ना. बघा जशी काही गर्दी म्हशावले ना. यो भाई कसा रॅकतो बघा. केळंबादेवीच्या प्रवेशद्वारातनं घुसलो आणि 150 पायऱ्या चढत होते. तेवढ्यात भेटले वावंजेचे आपले गुलशन भाऊ ना. देवीला 2 प्रवेश आहेत, तिथनं राईट मारला ना आम्ही शॉर्टकट रस्ता गावातनं आतमधनं. भाऊसा आपलं थकलं ना, मग देवीचं दर्शन घेतलं, एवढा प्रसन्न वाटला आतमध्ये ना. मग आम्ही फोटो काढला केळंबा देवीच्या आतमध्ये ना भाई. मग बघा इथे डीजेच्या साऊंडवर ते सगळं भाविक नाचता, मग आम्ही पण नाचायला लागलो. कसा होता आजचा ब्लॉग?